हक्काचा नव्हे तर कामाचा माणूस. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय आनंद डावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डावरे साहेब, तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो. मिरजेचे आमदार होण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी सानिका सावंत. मिरजमधील श्री सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जागतिक कॅन्सर डे साजरा करण्यात आला आहे. कॅन्सरची माहिती व्हावी यासाठी प्रबोधनपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मिरजमधील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आज जागतिक कॅन्सर डे साजरा करण्यात आला आहे. कॅन्सरची माहिती व्हावी आणि कॅन्सर या रोगाविषयी जनजागृती व्हावी यासाठी प्रबोधनपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पथनाट्य सादर करण्यात आले, तर पोस्टरच्या माध्यमातून ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. विविध प्रकारचे पोस्टर तयार करून पोस्टरचे प्रदर्शन भरवले होते. तर कॅन्सर पीडित रुग्णासाठी योगासनाचे आयोजन करण्यात आले होते. सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर विकास गोसावी, हॉस्पिटलचे MD doctor Uday Pathak, हॉस्पिटलचे प्रशासक doctor Yashwant Toro, nursing in-charge doctor Jayanti Pathak आणि हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ आणि रुग्ण उपस्थित होते.
आज 4 फेब्रुवारीला आपण वर्ल्ड कॅन्सर डे अरेंज केलेला आहे आणि सिद्धिविनायकमध्ये आमच्या स्टाफनी ॲक्टिव्हिटी अरेंज केलेली आहे. खरं तर ही ॲक्टिव्हिटी साधारण 2011पासून सुरू झाली आणि त्याला 2016मध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती सगळीकडे वापरण्याला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या थीम्स वापरल्या जातात आणि आजची थीम आहे की I am आणि I will. म्हणजे याचा अर्थ हा पेशंटनी हा ॲक्सेप्ट करायला पाहिजे आणि त्याची ट्रीटमेंट करायला पाहिजे. ह्या दृष्टीनं आपण पेशंटनाही माहिती सांगतो. या इथं जे पोस्टर्स जे केलेले आहेत त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लोकांच्या मनामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी ज्या बसलेल्या असतात, ज्याला आपण असं म्हणू शकतो की त्या कुणीतरी सांगितलेल्या असतात, कुणीतरी हे केले, कन्व्हे केलेले असतात. त्याच्यामध्ये डायबिटीसबद्दल काही लोकांनी लिहिलेलं आहे की डायबिटीसमध्ये हे प्रमाण वाढतं का, त्याचा काही संबंध नाही. आणि ज्या गोष्टीवरती मुख्य भार द्यायला पाहिजे तो म्हणजे स्मोकिंग आणि तंबाखू आणि अल्कोहोल हे जर कमी केलं तर बरंचसं काम कमी होतं. तर त्या दृष्टीनं आपल्याला त्या बाबतीत ही अवेअरनेस करायला पाहिजे. आणि त्याशिवाय प्रिव्हेन्शन हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे की लोकांना वाटतं की प्रिव्हेन्शन किंवा तपासण्या करणं म्हणजे आपली ताकद आपण वाया घालवतो, पैसे वाया घालवतो. पण एका वेळेला तुमचे जर उत्तम रिपोर्ट्स आले तर बरंचसं तुमचं त्या वर्षापुरतं तरी टेन्शन कमी झालेलं असतं. आणि असं रेग्युलर फॉलोअप ठेवला तर अर्ली स्टेजमधले कॅन्सर आपण लवकर डिटेक्ट करू शकतो. त्यामुळं कॅन्सर वेळेवर निदान करणं आणि त्याची ट्रीटमेंट करणं हे जर वेळेत झालं तर सक्सेस वाढवू शकतो. अदरवाईज प्रॉब्लेम स्टेज 3 आणि 4 झाल्यानंतर किती प्रयत्न केले तेवढा गुण येत नाही आणि मग फक्त नाव एवढंच ठेवलं जातं की ट्रीटमेंट केली आणि गुण येत नाही. तर आपण आपल्या बाजूनं वेळेत जर आपण सगळ्या गोष्टी केल्या तरच रिस्पॉन्स रेट वाढू शकतो, हे सगळ्यांनी मनात ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुढची पावलं उचलली पाहिजेत. आता त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी महत्त्वाच्या अशा आहेत की कॅन्सरबद्दल सगळ्यांना माहिती व्हायला पाहिजे. आधी पहिल्या स्टेज म्हणजे काय हे त्यांना कळलं पाहिजे. दुसरी गोष्ट, चुकीच्या भ्रामिक ज्या गोष्टी लोकांच्या मध्ये असतात की काहीतरी विचार करायचा आणि काहीतरी गोष्टीमुळे झालं किंवा परमेश्वराची हे अवकृपा झाली वगैरे, या सगळ्या गोष्टी सोडून देऊन त्यातल्या चुकीच्या गोष्टी बाजूला ठेवून शास्त्रीय पद्धतीनं कॅन्सरकडे बघणं आणि त्याची ट्रीटमेंट करून पेशंटला कसा गुण येणं याची शास्त्रीय माहिती देण्याचं काम आमच्या स्टाफने आज इथं केलेलं आहे.
4 फेब्रुवारी हा जगभर कॅन्सर दिवस म्हणून पाळला जातो. हा दिवस पाळण्यामागचा उद्देश हा लोकांच्यामध्ये कॅन्सरबद्दल जनजागृती करणे हा आहे आणि या जनजागृतीचा जो उद्देश आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग हा आहे की लोकांना कॅन्सरची योग्य ती शास्त्रीय माहिती पुरवणे. आज आपल्या देशामध्ये कॅन्सरचे रुग्ण हे भीतीपोटी किंवा लाजेपोटी किंवा अज्ञानापोटी डॉक्टरांच्यापर्यंत लवकर पोचत नाहीत आणि हा कॅन्सर हा बऱ्याच वेळा जीवघेणा आजार ठरतो. त्यामुळं लोकांच्यामध्ये कॅन्सरच्या लक्षणांविषयी माहिती पोचवणं आणि त्या माहितीच्या आधारे त्यांना कॅन्सर हॉस्पिटलमध्ये लवकर येण्यासाठी प्रवृत्त करणं हा या आजच्या दिवसाचा महत्त्वाचा भाग आहे. अत्याधुनिक उपचारांबद्दल मी आपल्याला सांगितलं की ज्यायोगे आपल्याला कॅन्सरचं निदान लवकर करता येईल आणि त्याचं स्टेजिंग कुठलं आहे, तो किती पसरला आहे हे पाहता येईल. यासाठी लागणारं जे अत्याधुनिक उपकरण आहे त्याला पेट स्कॅन असं म्हणतात. ते पेट CT scan लवकरच आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरू होतो आहे. पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा अतिशय महागडा उपचार आमच्या इथं उपलब्ध होत आहे, पण आमच्याकडे त्याची किंमत ही सर्वसामान्यांना परवडेल अशा स्वरूपाची ठेवायची असं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळं अशा अत्याधुनिक संशोधनामुळं आपल्याला कॅन्सरवर विजय मिळवणं सोपं होईल, म्हणून पेट स्कॅन हे अतिशय महत्त्वाचं उपकरण लवकरच या आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आम्ही करत आहोत.